भक्त कोंडू नाना व बंबगार्ड. नमस्कार मंडळी, कसे आहात आपण? आपण मजेत आहात ना? आपण मजेतच असाल, स्वस्थ असाल व मस्त असाल अशी अपेक्षा करून मी आपले माझ्या यूट्यूब चॅनेलवर सहर्ष स्वागत करीत आहे. श्रोते हो, आज मी तुम्हाला एक कथा सांगणार आहे. चला तर मग श्रोते हो, आपण कथा जाणून घेऊया. त्या काळी ज्यावेळी श्री स्वामी समर्थ अक्कलकोटला वास्तव्य करीत होते तेव्हा एक इंग्रज अधिकारी राहत होता. त्याचे नाव बंबगार्ड. या बंबगार्ड साहेबाने एक वांद्री पाळली होती. तिचे नाव होते सुंदरी वांद्री. बंबगार्ड साहेबाचे या सुंदरी वांद्रीवर फार प्रेम होते. कुठेही जाताना हा बंबगार्ड साहेब सुंदरी वांद्रीला बरोबर घेऊन जात असे. अक्कलकोटच्या रहिवाशांना बंबगार्ड साहेबांचे वांद्रीवरील प्रेम ठाऊक झाले होते. खास बागेजवळच बंडगार्डन साहेबचा बंगला होता. आपण इंग्रज असल्यामुळे हिंदुस्थानवर राज्य करण्यासाठीच जन्मलो आहोत असा त्याचा गैरसमज झाला होता. जवळच एक विहीर होती. विहीर जरी सर्वांसाठी खुली होती तरी बमगार्डन साहेब ती स्वतःच्याच मालकीची समजत असे. त्या विहिरीजवळ हुंदडायला या सुंदरी वांद्रीला परवानगी व मोकळीक होती, पण कुठल्याही अक्कलकोट वासियाला परवानगी नव्हती. त्या दिवशी बमगार्ड साहेबाची मनस्थिती चांगली नव्हती आणि कोंडू नाना त्याच्या संतापाची शिकार झाला होता. कोंडू नाना आपल्या छोट्या मुलाला घेऊन स्वामींच्या दर्शनासाठी चालला होता. रस्त्यात छोटा धोंडू कोंडूनानांना विविध प्रश्न विचारित होता. बाबा, स्वामी समर्थ देव आहेत का? होय रे पोरा, ते प्रत्यक्ष परमेश्वराचाच अवतार आहेत, कोंडू नाना बोलले होते. आपण त्यांच्या दर्शनासाठीच जात आहोत. त्यांच्या दर्शनाने मनाला समाधान मिळते धोंड्या. अरे, समर्थांच्या दर्शनानेच आपली पापे नष्ट होतात, आपली दुःखे दूर होतात, स्वामी आपले रक्षण करतात. पण आपली दुःखे दूर कुठे झालीत बाबा? छोट्या धोंडूने निरागसपणे म्हटले होते. आज सकाळीच आई म्हणत होती की घरात खायला दाना नाही, म्हणून तुम्ही व मी सावकाराकडे गेलो होतो, पण त्याने हाकलून दिले. मग स्वामी समर्थ आपली दुःखे दूर का करीत नाहीत बाबा? पोरा, परमेश्वराला कधी दोष द्यायचा नसतो. दोष नेहमी आपल्या कर्माचाच असतो. धोंडू म्हणाला, बाबा तहान लागली आहे. समोरच बमगार्डन साहेबांची विहीर होती. चल विहिरीवर हातपाय धुवून स्वामींच्या दर्शनाला जाऊया.
बंगल्याच्या बाहेर सुंदरी वानरी खेळत होती. सुंदरीला उकळते पाणी पाजण्यासाठी बमगार्डन साहेब बाहेर आला. सुंदरीसमोर पाण्याचे भांडे ठेवताना त्याचे लक्ष विहिरीचे पाणी काढून पिणाऱ्या कोंडूनानाकडे गेले. क्षणात बंडगार्डनच्या कपाळाला आठ्या पडल्या. ब्लडी इंडियन, तो पुटपुटला. ताडताड चालत तो कोंडूनानांकडे आला होता. सलाम साहेब, कोंडूनाना पायावर पाणी ओतून अदबीने म्हणाला. साहेबाचा पारा अधिकच चढला. You rascal, कोणाच्या परवानगीने विहिरीवर तोंड धुत आहेस? तुम्ही इंडियन गावंढळ आहात. विहिरीचे पाणी खराब करता. पण साहेब, मी पाणी खराब केले नाही. पाणी खराब करून मला उद्धटपणे सफाई देतोस? नालायक. चिडून बमगार्डने कोंडूनानाला सरळ सरळ लातच घातली होती. हरामखोर. कोंडूनाना कळवळला आणि धोंडू घाबरला व रडू लागला. तू पुन्हा विहिरीवर आलास तर खबरदार. बोलता बोलता बुटाच्या लाथा कोंडूनानांना त्याने घातल्या. कोंडूनाना खाली कोसळला. त्याच्याकडे तुच्छतेने पाहत बमगार्ड सुंदरीकडे वळला. इंग्रज साहेबांनी आपल्या बाबांना मारलेले पाहून धोंडूने आकांत केला होता, पण कोणीच मदतीस आले नाही. बमगार्डच्या भयाने सारे दुरूनच निघून गेले. हा गोरा साहेब दुष्ट आहे बाबा, दुष्ट, धोंडू तिरस्काराने आणि पोटतिडकीने बोलत होता. लाथांची कळ अजून मस्तकात होती. बाबा, घरला जाऊया. कोंडूनाना धोंडूकडे पाहून स्वामींचे दर्शन घेतल्याशिवाय घरी कसे जायचे बाबा? धोंडू कोंडूनानांकडे जात म्हणाला. फार लागली ना तुला? नाही रे धोंड्या, स्वामींना पाहताच नाहीसे होईल बघ. स्वतःला सावरीत धोंडूचा आधार घेऊन कसाबसा सावकाश पावले कोंडूनाना टाकीत होता. स्वामींच्या दर्शनाला नेहमीप्रमाणे गर्दी होती. स्वामी बसल्या जागेवर गोट्यांशी खेळत होते. कोंडूनानांबरोबर असलेला धोंडू टक लावून स्वामींकडे पाहत राहिला होता. मधूनच स्वामींना त्याच्या आविर्भावाची खूप मजा वाटत होती. स्वामी हळूच डोळ्यांनी धोंडूला जवळ येण्यास खुणावत होते, पण धोंडू रागाने दुसरीकडे पाहत होता. कोंडूनानांचा नंबर येताच कोंडूनानांनी धोंडूला स्वामींना नमस्कार करण्यास सांगितले. धोंडूने प्रथम नाराजीने कोंडूनानांकडे व मग स्वामींकडे पाहिले. धोंडूने स्वामींकडे पाहताच स्वामींनी त्याच्यासारखे गाल फुगवले. त्यांच्या कृतीने निरागस धोंडूला हसू आले. त्याने खाली वाकून स्वामींना नमस्कार केला. कोंडू नानानेही स्वामींच्या चरणावर डोके ठेवले. पायावर डोके ठेवताच स्वामींनी कोंडूनानांच्या डोक्यावर हात ठेवल्याबरोबर कोंडूनानांच्या वेदना पार पळाल्या. स्वामींचे दर्शन घेऊन जाताच स्वामी चटकन पारावरून खाली उतरले होते. धोंडू, माझ्याशी बोलणार नाहीस का? मी रागावलोय तुमच्यावर. का बुवा? त्या इंग्रज साहेबांनी माझ्या बाबांना मारले आणि तुम्ही संरक्षण केले नाही म्हणून तू रागावलास? चल माझ्याशी लंगडी खेळतोस? कोंडू नाना व इतर भक्त यांना देखील आश्चर्य वाटले. तुम्हाला लंगडी खेळता येते? धोंडूने विचारले. हो येते, तू पळ, मी लंगडी घालतो, असे स्वामी म्हणाले. धोंडू खरेच भाग्यवान होता. प्रत्यक्ष परब्रह्म त्याच्याशी लंगडी खेळत होते. स्वामींची लंगडी पाहण्यासाठी अक्कलकोटवासियांनी गर्दी केली. चोळप्पा, बाळप्पा, सुंदराबाई, भुजंग सर्व सेवेकरी आश्चर्याने पाहू लागले. सर्वांना वाटले की आज स्वामी चांगल्या मनस्थितीत आहेत. धोंडू मात्र खुश झाला होता. स्वामींच्या या कृतीमागील अर्थ कोणालाच कळत नव्हता. मात्र बमगार्डन ज्या पायाने कोंडूनानांना लाथा मारल्या होत्या तोच पाय लंगडा झाला होता व वेदना व कळा येत होत्या. बमगार्डनने खूप औषध डॉक्टर्स केले, पण गुण आला नाही. शेवटी त्याचा पाय कापावा लागेल असे डॉक्टर बोलले. बमगार्ड चांगलाच हादरला होता. सौ बमगार्डने त्याला स्वामींकडे भेटण्यासाठी सुचवले, पण त्याला ते थोतांड वाटत होते. अनेकांना स्वामींची प्रचिती आली. आपण प्रयत्न करूया असे ते दोघेही म्हणाले आणि मोरोकाशीत समर्थांजवळ प्रार्थना करण्यास बमगार्डच्या बायकोने सांगितले. मामलेदार स्वामी समर्थांकडे प्रार्थना करू लागताच, हट गद्दे, हमको क्या पूछता है, उसको ही पूछ. स्वामींना बमगार्डन व त्याची बायको प्रत्यक्ष भेटले तेव्हा स्वामी म्हणाले, आम्हाला तुम्ही लाथा घालता तेव्हा. ते ऐकून बमगार्डला आपल्या कृत्याची लाज वाटली व स्वामीचरणी त्याने माफी मागितली व आपली चूक कबूल केली. माझा पाय कापण्यापेक्षा मरण आलेले बरे असे बोलून तो कळवळीने स्वामींना प्रार्थना करू लागला. स्वामींना त्याची दया आली व त्याला औषध सांगितले. स्वामींनी आपल्याला अभय देताच बमगार्डला खूप आनंद झाला. त्याची बायको व सुंदरीने तर सेवेकरांच्या हातातील झांज घेऊन वाजवण्यास सुरुवात केली. सर्व सेवेकरी स्वामींचा जय जयकार करू लागले. मन्याबा, सोनारी व इतर भक्तांबरोबर सुंदरी वानरी नाचू लागली. तिचा नाच पाहून स्वामी पोट धरून हसू लागले.
तात्पर्य, या कथेत श्रोते हो, बमगार्डने कोंडू नानांना लाथा घातल्या, त्यामुळे बमगार्डला देखील एका पायाने लंगडे व्हावे लागले, स्वामींना शरण जावे लागले. श्रोते हो, तुम्हाला कथा कशी वाटली? लाईक व सबस्क्राईब करा ही नम्र विनंती. स्वामी समर्थांची होई ज्यावरी कृपादृष्टी, तयावर सुखशांती समाधानाची वृष्टी.